आता आपण बेसिक तुम्हाला माहिती भेटली गडाची, कोणी कोणी किती किती वर्ष राज्य केलं. आता आपण प्रत्येक पॉईंट बघत जाऊ आणि त्या जागेचं वैशिष्ट्य समजून घेऊ. हा, ही जी वास्तू आहे ना खलबतखाना, ही फक्त महाराष्ट्रातल्या तीनच किल्ल्यावरती तुम्हाला दिसणार, राजगड, रायगड आणि vijaydurg. राजगड, रायगड ही गड किल्ल्यांची राजधानी होती आणि vijaydurg आपल्या नौदलाची राजधानी आहे. खलबतखाना, आता हा शब्द तुमच्या बरेच वेळा कानावरना गेला असेल. आपली जुनी माणसं पण म्हणायची, काय रे काय खलबत चालली आहे, काय खलबत करता. खलबत करणं म्हणजे चर्चा करणं, मसलती करणं, गुप्त चर्चा करणं. आणि हे गुप्त चर्चा मसलती जी असतील ह्या बाहेरच्या व्यक्तीला समजता कामा नये. हे निवडक सरदार, निवडक मावळे हे इकडे एकत्र येऊन युद्धाचा प्लॅन असेल किंवा आणखी ह्या चर्चा ज्या असतील ह्या इथे करायच्या. आणि त्यांनी केलेली चर्चा ही बाहेर समजता कामा नये, कारण ते मग फितुरी होऊ शकते, समजला इन्फॉर्मेशन आपलं लीक होऊ शकतात. म्हणून त्या भिंती जाडी तेवढी ठेवली बघा. भिंती बघा 8-9 फूट जाड्या आहेत, लाकडी दरवाजे असायचे, विश्वासू बाहेरचे बाहेर उभे असायचे. त्यामुळे आतली चर्चा मसलत जी असणार हे बाहेरच्या व्यक्तीला ऐकायला जाता कामा नये. खलबतखाना म्हणजे फक्त गुप्त चर्चेची जागा. राजगड, रायगड आणि vijaydurg ह्या तीनच किल्ल्यावरती दिसतात. हे वरचं छत बघा, दगडाचं छत आहे, यात एकही शीख किंवा सळी नाही. आता आपण स्लॅब घालताना काय करतो, शिगा सळ्या वापरतोय, पण ह्यात एकही शीख किंवा सळी नाहीये. ह्या दगडांमध्ये त्यांनी वर्गीकरण केलंय, मिल्क मिल्स दगडी शिळांना ना इंटरलॉकिंग पद्धतीने लॉकिंग केलंय आणि ह्या दगडी गुंतागुंतमध्ये त्यांनी चुना, गूळ, चुनखडी, शिस हे वतलंय. त्यामुळे वर्षानुवर्ष लॉकिंग मजबूत तुम्हाला दिसतंय आणि वर्षानुवर्ष दगडी छत तुम्हाला मजबूत दिसतात. ह्याला हेमाडपंथी बांधकाम म्हणतात. म्हणजे आपली सगळी जुनी मंदिरं किंवा हे जे किल्ले आहेत हे हेमाडपंथी बांधकामाची खास वैशिष्ट्य आहे. आपलं कोल्हापूरचं जे अंबाबाईचं मंदिर आहे ना, हे पण हेमाडपंथी वास्तू आहे. आणि अशा प्रकारे ही दगडी छतं तुम्हाला दिसतात. खलबतखाना म्हणजे गुप्त चर्चेची जागा, मसलती करायची जागा.